नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर जा तर आज आपण टिफिनसाठी भाजी बनवत आहोत. तर मैत्रिणींनो, काय होतं, दररोज दररोज काय बनवायचं ना, खरंच खूप कंटाळा पण येतो आणि मुलांना पण काही भाज्या अशा असतात ना की त्या बिलकुलही आवडत नाहीत आणि दररोज दररोज काय बनवायचं भरपूर असं टेन्शन येतं. तर आज काल संडे होता त्याच्यामुळे भाजी वगैरे काहीच आणलेली नाही मी. तर माझ्याकडे बटाटे होते, तर म्हटलं चला आज बटाट्याची लाल मसाल्यामध्ये मस्त भाजी बनवूया. तर इथे मी लाल मसाल्यामध्ये मी बटाट्याची भाजी बनवलेली आहे. तर छान लागते, म्हणजे कंटाळा येत नाही ही भाजी खायला. दोन दिवसाआड झाली तरी चालते, म्हणजे छान लागते चपातीसोबत खायला छान लागते लाल मसाल्यात केली तर. तेल टाकून घेतलेलं आहे मी, जिरं टाकलेलं आहे, जिरं थोडंसं ब्राऊन होऊन द्यायचं. त्यानंतर कांदा आपल्याला जास्त टाकायचा याच्यामध्ये. तर मी इथे तीन कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतले आहेत कांदे. कांद्यामध्ये आता मीठ टाकून घेतले, कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि मी इथे जवळजवळ अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यांची साल व्यवस्थित अशी काढून घेतली, साल काढून घ्यायची आपल्याला. आणि त्यानंतर बटाटे एकदम असे बारीक चिरायचे, म्हणजे आपल्याला थोडंसं पाणी, थोडं खूप असं पाणी नाही, फक्त वाफेवर शिजले पाहिजे इतकंच आपल्याला पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि एकदम टेस्टी लागते भाजी, छान लागते एकदम, आणि झटपट पण होते. समजा आपल्याकडे भाजीला काहीच नसेल, कधी कधी होतं असं आपल्या फ्रीजमध्ये पण भाजी नसते आणि काय करावं कळत नाही. तर नक्की ही भाजी करून बघा तुम्ही, टेस्टी होते आणि कंटाळणार नाही मुलं ही भाजी खायला. तर कांदा आपला परततोय, तर एक साईडला मी बटाट्याचे मस्त असे ब्ला बारीक एकदम बारीक असे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे बटाटे चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता हळद टाकलेली आहे मी. आणि तुमच्याकडे तुमचा कोणताही घरगुती मसाला असेल ना तो टाका, तुमच्याकडे गरम मसाला, कारण कसं प्रत्येक भागामध्ये प्रत्येकाच्या मसाल्यांची वेगळी टेस्ट असते आणि प्रत्येक भागामध्ये वेगळा मसाला बनवला जातो. तर आमच्या नाशिककडे हा कांदा, खोबरं, लसूण सगळं तळून पूर्ण गरम मसाले असा बनवला जातो. तर हा मसाला कोणत्याही भाजीमध्ये तुम्ही टाकला ना तर छान टेस्ट लागते, कोणती पण भाजी असू दे तर मस्त लागते ती भाजी. तर बघा इथे मी बटाटे कसे बारीक एकदम चिरून घेतलेले आहे, जवळजवळ अर्धा किलो बटाटे आहे. आता मी बटाटे टाकून घेते कांदा मसाल्यामध्ये आणि बटाटे एक मिनटं आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. आणि नंतर शेवटी शिजल्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची, मस्त लागते कोथिंबीरने.
तर झटपट होते, आपल्याला भाजीला काही नसेल तर झटपट नक्की बनवून बघा तुम्ही ही रेसिपी. आणि माझी रेसिपी तुम्हाला टिफिनसाठी कशी वाटली नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आपल्याला बटाटे आता एक मिनटासाठी मसाल्यात व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे, म्हणजे पूर्ण बटाट्यांना आपला जो मसाला आहे, कांदा वगैरे सगळा व्यवस्थित लागला पाहिजे. आता मी झाकण ठेवून एक दोन मिनटासाठी, कारण कसं बटाटे एकदम बारीक चिरलेले आहे त्याच्यामुळे वाफेवर लगेच शिजल्या जातात. तर आपण झाकण ठेवून आता एक दोन मिनटासाठी ठेवून द्यायचं, कमी गॅस ठेवायचा. मस्त शिजतात एकदम छान, मऊसूत शिजल्या जातात. आणि शिजल्यानंतर झाकण काढल्यानंतर आपल्याला वरून बारीक चिरून मस्त कोथिंबीर टाकायची. तर अशी होती आज माझ्या टिफिनची भाजी. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बघा इथे मस्त अशी तयार झालेली आहे, मी झाकण काढून दाखवते. तर मस्त तयार झालेली आहे आपली टिफिनसाठी भाजी. आणि कोण नवीन मैत्रिणी असतील चॅनलला प्लीज सबस्क्राईब पण करा. तर आहे रेडी आपली टिफिनसाठीची भाजी. तर बाय मैत्रिणींनो.